राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
नागाव तालुका हातकणंगले येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आणि संभाजीनगर येथील रस्त्याचे उद्घाटन हातकणंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र अशोकराव माने बापू यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी ते नागाव गावात आले होते. नागावच्या विकासासाठी निधी कमी पडणार नाही असे उद्गार त्यांनी काढले आहेत. या रस्त्याची कामे वसंतराव नाईक तांडा आणि दलित वस्ती या योजनेतून पंचवीस लाख रुपयांचा निधी रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी देण्यात आला. या प्रसंगी नागाव गावचे युवा नेते विजय पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच अरुण माळी, माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव खाडे, प्रकाश पवार, किरण मिठारी, ग्रामपंचायत सदस्य कुमार राठोड, ग्रामपंचायत सदस्य अश्विनी पाटील, भाजपाचे बूथ प्रमुख सतीश माळी, ग्रामपंचायत सदस्या मौसमी कांबळे, ग्रामपंचायत सदस्या सुलोचना कांबळे, विद्याधर कांबळे, सागर गुडाळे, भाजपाचे राहुल खाडे, विवेक नांगावकर, वडगाव मंडल अध्यक्ष अमरसिंह पाटील, ग्रामपंचायत सदस्य अमित खांडेकर, अन्य कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश आठवले.